श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आचार्य चाणक्य यांनी सांगितलेले 3 नियम जे की तुमच्या म्हातारपणी तुम्हाला सुखी ठेवतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, आचार्य चाणक्य म्हणतात की वृद्धापकाळ हा जीवनाचा एक महत्त्वाचा टप्पा आहे, जिथे प्रत्येक व्यक्तीला आनंदी आणि आरामदायी जीवन जगायचे असते. चाणक्यांनी सांगितले आहे की वृद्धापकाळात सुख शांती मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजे, ज्यामुळे तुमचे आयुष्य नेहमी निरोगी आणि आनंदी राहण्यास मदत होईल. पहिली गोष्ट चाणक्यांनी सांगितली आहे की ती म्हणजे पैशाचा चांगला वापर करा. पैसा ही अशी गोष्ट आहे जी स्वतः आणि इतरांमधील फरक स्पष्ट करते. जोपर्यंत तुमच्याकडे पैसा आहे तोपर्यंत तुमच्या नातेसंबंधावर सर्वत्र मान असेल. पण जेव्हा पैशाची कमतरता असते किंवा तुमच्याकडे पैसे नसतात तेव्हा तुम्ही तुमची साथ कोणीही देत नाही. जेव्हा माणसाचे म्हातारपण येते तेव्हा हे दुःख आणखीनच वाढते. म्हणूनच चाणक्य म्हणतात की पैशांचा सदुपयोग करा. पैसे वाचवले तर म्हातारपणात कुणासमोर हात पसरवायची वेळ येणार नाही किंवा गरज भासणार नाही. दुसरी गोष्ट चाणक्यांनी सांगितली आहे ती म्हणजे शिस्त. माणसांमध्ये आत्मविश्वास आणि शिस्त ही सरावातून येते. चाणक्य सांगतात की जी लोक आपली सर्व कामे वेळेवर करतात, आपली दिनचर्या शिस्तबद्धपणे जगतात, त्यांना कधीही कोणावर अवलंबून राहावे लागत नाही. तो त्याचे प्रत्येक ध्येय साध्य करतो. चाणक्यांच्या मते जर एखाद्या व्यक्तीला सुरुवातीपासूनच योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने काम करण्याची सवय असेल तर त्यांना वृद्धापकाळात त्रास सहन करावा लागत नाही. खाणे, झोपणे, ठराविक वेळेस उठणे, व्यायाम करणे, प्रत्येक काम माणूस ठराविक वेळेपत्रानुसार करतो, जे चांगल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे शिस्त कधीही सोडू नये. असे म्हणतात की ज्यांच्यात एकटे आणि शिस्तीने चालण्याची हिंमत असते त्यांच्या मागे एक दिवस संपूर्ण जग असतं. तिसरी आणि शेवटची गोष्ट आचार्य चाणक्य सांगतात ती म्हणजे निस्वार्थपणा. चाणक्य म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती निस्वार्थपणे एखाद्याला मदत करते तेव्हा तो आयुष्यात कधीही दुःखी आणि अस्वस्थ राहत नाही. दान आणि दया हा सर्वात मोठा धर्म आहे. तुमची आजची मदत तुमचं भविष्य घडवते. म्हातारपण सुख आणि शांततेने जाते. मदतीसाठी आपले हात नेहमी पुढे ठेवा.
चाणक्यांनी सांगितले आहे की वृद्ध काळात सुख शांती मिळवण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत, ज्यामुळे तुमचे आयुष्य नेहमी निरोगी आणि आनंदित राहण्यास मदत होईल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कळालेच असेल की आपण या 3 गोष्टी आत्मसात केल्या तर वृद्ध काळात म्हातारपणी आपले आयुष्य आनंदी आणि सुखी जगू. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या bindhastmarathi चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.